नांदेड तहसील कार्यालयाच्या दोन्ही बंद मुख्य प्रवेशद्वारामुळे नागरिकांची होत आहे हेळसांड. पत्रकार संरक्षण समितीची लक्ष देण्याची तहसील प्रशासनाकडे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज बुधवारी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड यांनी तहसील प्रशासनाकडे एक मागणी केली आहे. सदरच्या या मागणीमध्ये तहसील कार्यालयाच्या दोन्ही बंद मुख्य प्रवेशद्वारामुळे नागरिकांची हेळसांड होत असल्याचे म्हटले आहे. सदरची ही मागणी पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड यांनी आज नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह समोर तहसील प्रशासनाकडे आज बुधवारी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरील मागणी केली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड.
हा सर, काय सांगताल तहसील कार्यालयासंदर्भात?
नमस्कार, मी महेंद्र गायकवाड, जिल्हा अध्यक्ष, पत्रकार संरक्षण समिती, नांदेड. तहसील कार्यालयाचं मुख्य प्रवेशद्वार हे दोन्ही बाजूचे दोन गेट आहेत, ते प्रवेशद्वार बंद आहेत. आचारसंहिता संपलेली आहे, निवडणुका संपलेल्या आहेत, तरीही हे मुख्य प्रवेशद्वार का बंद आहे त्याचं काय गोडबंगाल कळायला मार्ग नाही. मुख्य प्रवेशद्वार बंद असल्यामुळे तहसील बंद आहे का, पंचायत समिती बंद आहे का? तिथं अनेक कार्यालय आहेत आणि तिथं त्या कार्यालयामध्ये महिला, पुरुष, दिव्यांग व्यक्ती, निराधार योजनेचे लाभार्थी, शेतकरी अनेक निवेदनं देण्यासाठी येत आहेत, पण त्यांची ह्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाण्यासाठी त्यांची हेळसांड होत आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की मुख्य प्रवेशद्वार असताना तुम्ही बंद अवस्थेत का ठेवलेले आहे? पाठीमागून जाण्यासाठी अनेकांना माहीत नाही, पाठीमागून रस्ता आहे की नाही हे सुद्धा माहीत नाही, व तहसील चालू आहे की बंद आहे हे सुद्धा कळत नाही. एकाच कार्यालयामध्ये पंचायत समिती, उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय या तिन्ही जागी नांदेड तालुक्यातील शेतकरी, दिव्यांग व्यक्ती, निराधार योजनेचे व्यक्ती, लाभार्थी अनेकांची ये जा असते, पण हे मुख्य प्रवेशद्वार बंद आहेत. आचारसंहिता संपलेली आहे, निवडणुका संपलेल्या आहेत, अजूनही त्या आचारसंहितेचे बोर्ड तिथं लागलेले आहेत. त्याच्यामुळे अनेकांची तारांबळ उडत आहे. तरी मला प्रशासनाला एक विनंती करतो की तात्काळ हे मुख्य प्रवेशद्वार चालू करण्यात यावे.